दक्षिणेची लोकसभा निवडणूक भाजपमधील अंतर्गत वादामुळे गाजली होती. डॉक्टर सुजय विखेंच्या उमेदवारीला आमदार राम शिंदे यांनी सुरुवातीपासूनच विरोध केला होता. निलेश लंकेंशी जवळीक साधत त्यांनी विखेंना जेरीस आणले होते. अखेर देवेंद्र फडणवीसांनी मध्यस्थी करून वातावरण शांत केले होते. मात्र विखे शिंदेतील हा वाद पुन्हा उफाळण्याची शक्यता आहे. शिक्षक मतदारसंघ व त्यापुढील विधानसभा निवडणुकांवेळी विखे शिंदेतील द्वंद्व पुन्हा दिसण्याची शक्यता आहे. सध्याच्या वादाचे नेमके कारण काय व त्याचा जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. आमदार राम शिंदे यांनी काल नगरमध्ये पत्रकार परिषद घेतली. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी त्यांनी भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते प्राध्यापक भानुदास बेरड यांचे नाव पुढे केले. आता याच निवडणुकीसाठी यापूर्वी कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे व त्यानंतर मंत्री राधाकृष्ण विखे यांचे बंधू राजेंद्र विखेंचे नावे चर्चेत होती. शिक्षक मतदारसंघ भाजपसाठी कसा महत्त्वाचा आहे हे आम्ही यापूर्वीच्या व्हिडिओत सांगितले आहे. कोल्हेंनी चाचपणी सुरू केल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी विखेंनी उमेदवारी घोषित केली. काल राम शिंदेंनी पत्रकार परिषदेत बेरड यांचे नाव पुढे केले. आता या तिन्ही बातम्यामागे शीतयुद्ध हा एकमेव की पॉइंट आहे. या तिन्ही बातम्यात राजकारण दडलेलं आहे, ते कसं हेच आपण पाहू. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. गेल्या पाच वर्षापासून विखे कुटुंबाला विरोध करण्याची एकही संधी आमदार राम शिंदे व विवेक कोल्हे यांनी सोडली नाही. एवढेच कशाला, तर निलेश लंके यांच्याशी घट्ट मैत्री करत शिंदे व कोल्हेंनी विखेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्नही केला होता. स्टँडिंग खासदार असूनही विखेंना यावर्षी लोकसभेच्या तिकिटासाठी झुंजावं लागलं. त्याचं कारण होतं राम शिंदे आणि विवेक कोल्हे. कारण निलेश लंके प्रतिस्पर्धी उमेदवार असतील हे स्वतः विखेंनाही वर्षभरापूर्वीच माहीत होतं. मात्र आपल्याच पक्षातील दोघांमुळे विखेंना बॅकफुटवर नेलं. मात्र काहीही असलं तरी विखे ते विखेच. थेट अमित शहांकडे जाऊन त्यांनी तिकीट आणलं. आता ते निवडूनही येतील. मात्र गेली सहा महिने विखे कुटुंबाला अतोनात त्रासाला सामोरं जावं लागलं. आता हा त्रास कोणामुळे व का झाला हे विखेंना माहीत आहे. त्यामुळे लोकसभेपूर्वी फडणवीसांच्या मध्यस्थीने मिटलेला वाद विखे व शिंदेच्या डोक्यातून गेला असं म्हणण्याला सध्या तरी वाव नाही. आता मूळ विषयाकडे येऊ तर निमित्त आहे नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचं. या निवडणुकीत विवेक कोल्हेंना भाजपने संधी दिली तर उत्तरेतील पक्षांतर्गत धुसफूस मिटण्याची शक्यता आहे. विखे व कोपरगावचे महायुतीतील आमदार आशुतोष काळे हे सर्व एकसंघ होण्याची शक्यता आहे. मात्र कोल्हेंनी लोकसभेपूर्वी दिलेला त्रास कदाचित विखे विसरलेले दिसत नाहीत.
त्यामुळेच कोल्हेंच्या चाचपणीनंतर विखे कुटुंबातील सदस्याने थेट उमेदवारीच जाहीर केली. आता विखे कोल्हेंच्या शीतयुद्धात राम शिंदेंनीही उडी घेतली. विखेंवर पुन्हा कुरघोडी करण्यासाठीच त्यांनी बेरडांचे नाव पुढे केले असावे असे राजकीय विश्लेषकांना वाटते. या तिन्ही बातम्याचा अर्थ एकच की नगर भाजपमध्ये सगळं अलबेल नाहीये. कोल्हे, शिंदे व विखे यांच्यातील शीतयुद्धामुळे विधानसभेला काय होऊ शकतं हे आपण पाहूयात. हा वाद वाढला तर तो शिंदे व कोल्हेंना परवडणारा नाही. विखेंसोबत पंगा घेऊन काय होऊ शकतं हे गेल्या विधानसभेला शिंदे व कोल्हेंनी अनुभवलं आहे. विखेंशी पंगा परवडणारा नसतो हे जिल्ह्याला गेल्या कित्येक वर्षापासून माहीत आहे. त्यामुळे कर्जत जामखेड विधानसभेत भाजपकडून नवा चेहरा देण्यासाठी विखे आग्रही राहण्याची शक्यता आहे. कारण शिंदे हे विधान परिषदेचे आमदार आहेत. शिवाय त्यांची अजून चार वर्ष बाकी आहेत. शीतयुद्धाचा हिशोब चुकता करायचा असं विखेंनी ठरवल्यास शिंदेंचं तिकीट कापून नवा चेहरा उदयाला आणण्याची शक्यता आहे. विखेंची ताकद, प्लॅनिंग, वजन पाहता हे त्यांच्यासाठी फार अवघडही नाही. कोपरगावातही काळेंमागे ताकद उभी करून विखे कोल्हेंना खिंडीत पकडू शकतात. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.